राज्य होतं, भिल्लांचं राज्य होतं आणि त्या भिल्लांच्या कुळाला शबर असं नाव होतं. आणि त्या शबरांच्या पोटी मुलगी जन्माला आली म्हणून तिचं नाव शबरी ठेवण्यात आलं. आणि महाराज, प्रत्येक कुळाचा कुळाचार असतो. त्या भिल्ल कुळामध्ये माझी शबरी माता जन्माला आली. जसं की दैत्य कुळामध्ये भक्त प्रल्हाद जन्मास यावा, भांगेच्या रोपटामध्ये एखादं तुळशीचं रोपट जन्माला यावं, उगवावं, अगदी त्याच प्रकारे त्या भिल्ल कुळामध्ये माझ्या शबरी मातेचा जन्म झाला. आणि प्रत्येक कुळाचा कुळाचार हा ठरलेला असतो. तसं त्या भिल्ल कुळाचा कुळाचार असा होता की त्या देवांना आपल्यासारख्या देवांसारखा पुरणपोळीचा नैवेद्य चालत नव्हता महाराज. मग त्यांना काय लागत होता? तर त्यांना मांसाहाराचा नैवेद्य लागत होता. आणि अशा कुळामध्ये माझी शबरी माता जन्माला आली. ती मोठी झाली आणि 8 वर्षांची झाल्यानंतर माझ्या शबरी मातेचं लग्न ठरलं. आणि लग्न ठरल्यानंतर आपण जसं साध्या प्रकारचं जेवण करतो तसं त्या ठिकाणी लहान लहान शेळ्या मेंढीची कोकरं बकरं आणली गेली. शबरी माता म्हणते की बाबा, अहो ही बकरं कशाला आणली आहे? तेव्हा तिचे वडील म्हणाले की अगं, तुझं लग्न आहे ना, तेव्हा तुझ्या लग्नामध्ये मेजवानीसाठी ही बकरं आणली आहेत. आणि हे जेव्हा त्या शबरी मातेनं ऐकलं, अहो महाराज, ती 8 वर्षांची होती, तिच्या बाल मनाला खूप वाईट वाटलं. तिनं विचार केला की अरे, माझ्या लग्नामध्ये जर या शेळ्या मेंढ्यांच्या कोकऱ्यांचा जर जीव जात असेल ना, तर मी लग्नच करणार नाही. हा विचार तिच्या मनात आला आणि ती 8 वर्षांची शबरी त्या रात्री घर सोडून पळून आली. पळून आल्यानंतर ती मातंग ऋषींच्या सानिध्यात गेली. मातंग ऋषींना गुरु मानलं आणि त्यांची सेवा करू लागली. दिवसामागून दिवस जात होते. माझी शबरी माता आता 14 वर्षांची झाली होती. ऐकताय ना? आणि त्या वेळेला मातंग ऋषी माझ्या शबरी मातेकडे गेले. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रुधारा होत्या आणि मातंग ऋषी शबरी मातेला सांगू लागले की अगं, तुला भेटण्यासाठी साक्षात प्रभू रामचंद्र भगवंत तुझ्या झोपडीमध्ये येणार आहेत. शबरी माता म्हणू लागली, परंतु भगवंत कधी येणार आहेत? त्यांचा तर अजून अवतार देखील झाला नाही. महाराज, त्या वेळेला शबरी माता 14 वर्षांची होती. मातंग ऋषींच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते सांगत होते की बाळा, अगं तुला भेटण्यासाठी साक्षात प्रभू रामचंद्र भगवान येणार आहेत. शबरी माता म्हणते की गुरुवर्या, एवढं